जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सांगली जिल्हा परिषद निवडणुकीचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर जिल्हा परिषद निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली जिल्हा परिषदेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे जाणून घेऊया की सांगली जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एकूण सदस्यांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या ही 60 आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या जर 60 असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सांगली जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके झेडपी सदस्य किती लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर झेडपीवर जर सत्ता मिळवायची असेल तर 31 नगर गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची सांगली जिल्हा परिषदेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली जिल्हा परिषदेवर आली होती ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 25 सदस्य हे सांगली जिल्हा परिषदेवर आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा सदस्य मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षानं चांगल्या प्रकारचे सुरू केले आहे. कारण मित्रांनो, जत आटपाडीच्या भागामध्ये गोपीचंद पडळकर यांनी चांगल्या प्रकारची ताकद लावली आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, बाकी मतदारसंघामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही भारतीय जनता पक्षाने लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली झेडपीवर येणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला येणाऱ्या 5 तारखेला तर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवारांचा गट एकत्र होता आणि त्यावेळेस त्यांना सांगली जिल्हा परिषदेवर 14 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सांगली जिल्हा परिषदेवर इतकं म्हणावं इतकं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 10 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या जागा काही वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पुढचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला 3 जागा या सांगली जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे रयत विकास आघाडी आहे. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये रयत विकास आघाडीला सुद्धा 4 जागा या सांगली जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सुद्धा एक जागा ही सांगली जिल्हा परिषदेवर मिळाली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सांगली जिल्हा परिषदेवर अपक्षांना सुद्धा 3 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा अपक्षांना काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली जिल्हा परिषदेवर येणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जत तालुक्यामध्ये गोपीचंद पडळकर यांनी चांगल्या प्रकारची ताकद लावली आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, आटपाडी तालुक्यामध्ये सुद्धा गोपीचंद पडळकर यांचे बंधू म्हणजेच मित्रांनो ब्रह्मानंद पडळकर यांनी सुद्धा आटपाडी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, हे दोन गड हे पडळकर बंधू राखणार आहेत की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 6 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. त्यामुळे मित्रांनो, 10 पैकी 6 म्हणजे गेल्या निवडणुकीमध्ये जत तालुक्यावर भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये विलासराव जगताप हे विरोधी पक्षांसोबत आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा सुद्धा काही परिणाम होणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना. तर मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला येणाऱ्या सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितकी जागा मिळत होते तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे रयत विकास आघाडी. तर मित्रांनो, रयत विकास आघाडीला या निवडणुकीमध्ये 3 जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सांगली जिल्हा परिषदेवर त्यांना 4 जागा मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीपेक्षा एक जागा ही कमी होणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सांगली जिल्हा परिषदेवर काही जागा मिळणार आहेत की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 0 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांना 3 जागा या मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना वेगवेगळे झाल्यामुळे त्यांना 0 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला येणाऱ्या सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांचं सुद्धा वर्चस्व हे चांगल्या प्रकारचं त्यांनी तयार केलं आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी चांगल्या प्रकारची ताकद ही येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 2 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीपेक्षा एक जागाही कमी मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 10 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 6 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाकडून सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद लावणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तरीसुद्धा यांना इतकं कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर शरद पवार गट आणि अजित पवार गट जर एकत्र लढले तर या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर शरद पवार आणि अजित पवार जर एकत्र लढले तर त्यांना 10 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला काय पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 14 जागा या मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये 10 जागा म्हणजे त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या जागा या कमी मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं चांगल्या प्रकारचं लक्ष दिलं आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, जत आणि आटपाडीमध्ये तर गोपीचंद पडळकर यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष दिलं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जत आणि आटपाडी तालुक्यामध्येच भारतीय जनता पक्षाचे 10 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त हे जिल्हा परिषद सदस्य आटपाडी आणि जत तालुक्यामधूनच निवडून येणार असे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपण हे बघूया की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सांगली जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 30 ते 35 जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक मोठं यश हे भारतीय जनता पक्षाला सांगली जिल्हा परिषद मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 25 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये 30 ते 35 जागा म्हणजे त्यांना सर्वाधिक मोठं यश हे त्यांना येणाऱ्या जिल्हा परिषदेवर निवडणुकीमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सांगली जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, बाकी सर्व पक्षांना इतकं कमी यश हे सांगली जिल्हा परिषदेवर मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली जिल्हा परिषदेवर येईल? आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली जिल्हा परिषदेवर येईल हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.